सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरावर शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. या शारदीय नवरात्र उत्सवाची सहावी माळ रविवार दिनांक अठ्ठावीस september रोजी सकाळी पार पडली. यात पूजेचा मान yawal पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार वसंतराव साहेबराव बेलदार व सौभाग्यवती अर्चना वसंतराव बेलदार, त्याचप्रमाणे पोलीस हवालदार सचिन पाटील, जितेंद्र पाटील, सौभाग्यवती छाया जितेंद्र पाटील, परशुराम पाटील व वैष्णवी पाटील यांना देण्यात आला होता. दरम्यान आजच्या सहावी माळचा रंग केसरी होता, तेव्हा आई मनुदेवीच्या मूर्तीला अभंग स्नान केल्यानंतर केसरी रंगाचा शालू नेसवण्यात आला होता. आरती पूजा संपन्न झाल्यानंतर भाविक भक्तांसाठी मंदिर खुले करण्यात आले. सकाळपासूनच या मंदिरात सुटीचा दिवस असल्याने दर्शनासाठी प्रचंड गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे. मंदिर संस्थानचे अध्यक्ष शांताराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी दर्शन रांगा आणि भाविक भक्तांसाठी विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. तेव्हा श्री क्षेत्र मनुदेवी येथील विशेष वृत्तांत आमचे विशेष प्रतिनिधी विश्वदीप पाटील यांच्या माध्यमातून आपण पाहूया. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
आरती झाली की तेव्हा जाऊन बाहेर आता.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. नमस्कार. आज नेहमीप्रमाणे देवीला सकाळी अभ्यंग स्नान करण्यात आले आणि जो चंदनाचा लेप असतो देवीच्या कपाळावर नेहमीप्रमाणे तो सुद्धा लावण्यात आला. जी मंदिरांवर ध्वज पताका फडकते भगव्या रंगाची, आज देवीला त्याच भगव्या रंगाचे शालू परिधान करण्यात आलेला आहे. आज देवीचं सहावी माळ म्हणजे कात्यायनी, आज देवीचं रूप कात्यायनीचं आहे. त्याचप्रमाणे रविवार असल्यामुळे आज बऱ्याच भरपूर प्रमाणात गर्दी होणार आहे. परंतु एक लक्षात ठेवा, पोलीस प्रशासन आणि मनुदेवी संस्थान आपल्या सर्व गोष्टीवर लक्ष ठेवून आपल्याला पूर्णपणे दर्शन देण्याची मंदिर संस्थान आणि पोलीस प्रशासन सेवा करत राहील. आपण नक्की या मनुदेवीच्या दर्शनाला आणि मनाची इच्छा पूर्ण करण्यासाठी देवीला संकल्प करा. बोलूया मनुदेवी माता की जय.
वंदना सरळ सोंड वक्र.
त्रिनयना दास रामाचा वाढवाये सदना संकटी भावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय दुर्गे दुर्घट भारी तुझ नरहरी तल्लीन झाला, माधव तल्लीन झाला, पदपंकजलेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी
दैत्यासुरमर्दिनी
सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय कर्पूर.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.